Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेंच्या प्रयत्नातून दिव्यांगांसाठी वडूज येथील पंचायत समितीमध्ये मोफत साहित्य वाटप कार्यक्रम. दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसवणे, कॅलिपर्स यांचे मोजमाप व तात्काळ ऑन the spot निशुल्क साहित्य वितरण शिबिराचं उत्साहात आयोजन. सुमारे पन्नासहून अधिक दिव्यांग गरजूंनी घेतला लाभ. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेंच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय मदत कक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांच्या वतीनं केंद्र शासनाच्या एडीपी योजनेअंतर्गत अलिमको या शासनाच्या संस्था संचलित आर्यस ट्रस्ट या संस्थेमार्फत खटाव तालुक्यात दिव्यांग व्यक्तीसाठी ऑन the spot निशुल्क अवयव तपासणी व साहित्य वाटप शिबिराचं खटाव पंचायत समितीच्या वतीनं वडूज येथील बचत सभागृहात यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन पंचायत समिती गट विकास अधिकारी योगेश कदम यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. सदर मोजमाप व वितरण शिबिरास अधिकृत फॅब्रिकेटिंग एजन्सी ऑफ अलिमको येथील तज्ज्ञ डॉक्टर यश साय व पथक उपस्थित होते. या पथकानं दिव्यांगांना कृत्रिम हात, पाय व कॅलिपर्स मोजमाप घेऊन ऑन the spot वितरित केले. सुमारे पन्नासहून अधिक गरजू लाभार्थ्यांनी आधार कार्ड, रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, युडीआयडीच्या आधारे नोंदणी करून लाभ घेतला. पंचायत समिती कर्मचारी दीपाली माळी, समाज कल्याण विभाग भिसे, अधीक्षक सावंत काळे आदींनी कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन केलं. यावेळी अपंग विकास महासंघ राज्य संचालक अमीन आगा, अपंग विकास महासंघ तालुका अध्यक्ष संजय इनामदार, दिव्यांग विकास सेना खटाव तालुका अध्यक्ष प्रभाकर फडतरे, अपंग विकास महासंघ महिला तालुका अध्यक्ष अनिता थोरात, दिव्यांग विकास सेना महिला तालुका अध्यक्ष अश्विनी विभूते पाटेकर आदींसह पदाधिकारी तसेच दिव्यांग बांधव उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
माझं नाव डॉक्टर यशस आहे. मी ॲलिमकोचा अधिकारी. आम्ही इकडे आले आहे पेशंट्सला एकाच दिवसात फिटिंग करायला हात पाय आणि आम्ही आज सेहेचाळीस म्हणजे फॉर्टी सिक्स पेशंट्सला फिटिंग केलं आहे आज आणि संध्याकाळपर्यंत सगळं होऊन जाईल. आणि आम्ही ऑल ओव्हर सातारा जात आहेत. ऑल ओव्हर सगळे जिल्हे जे ब्लॉक्स आहेत, जे- जे तुमचं तालुका आहेत, सगळ्यांना फिटिंग करायला, सगळ्यांना इन पर्सन फिटिंग करून अ, सगळं प्रॉपर व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आले इकडे. आणि एस आर ट्रस्ट आमचे अ, अधिकारी लोक येत आहेत, शाहरुख हे लोकांनी अ, आम्हाला हेल्प केलंय सगळं फिनिश फिनिश करायला सब- अ, लवकर. Thank you.
Bhimrao Sanjayrao Khade, मुक्काम पोस्ट मांडवे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अ, आलिम्पिक
अलिमको संस्था.
आलिमको संस्थेच्या वतीनं हे आम्हाला कॅलिपर व हात दुरुस्ती हे आम्हाला मोफत प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे.
हं.
त्याच्याबद्दल आम्ही हार्दिक आप
अ, काय कशासाठी आलोय आपण इथे?
कॅम्प शिबिर घेतलं आणि हात पाय कॅलिपर
तुम्हाला काय अडचण, तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
मला
दिलं का साहित्य? ओके.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.